नमस्कार. फेब्रुवारी महिना संपला की उन्हाळा सुरू होतो आणि उन्हाळा जो आहे हा प्रत्येकाला असह्य असतो की नको वाटतं त्या उन्हाच्या झळा, ते ऊन, त्याच्यामध्ये होणारा आजारपण किंवा अंगाची होणारी लाही लाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्रत्येकाला कंटाळवाण्या असतात. आणि आत्ता यावर्षी असं म्हणतायत की उन्हाळा अजून जास्त असणार आहे किंवा उन्हाळा आता सुरू झालेला आहे. तर यासाठी आपण आत्तापासून काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. आपण काही सोप्या टिप्स पाहूया. आपण जे ध्यान करतो त्याच्याच माध्यमातून की त्याच्यामुळे आपल्याला उन्हाळा जो आहे तो थोडा सुसह्य होणार आहे आणि उन्हाचा त्रास आपल्याला कमी होणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला माहिती आहे की आपण सप्तचक्रांचा अभ्यास करतो आहे. आपल्या सप्तचक्रांमध्ये जे दुसरं चक्र आहे ते म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. या स्वाधिष्ठान चक्राचं तत्व जे आहे ते जलतत्व आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये विशेष करून आपल्याला दिवसातून दोन वेळेला स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान करायचं आहे. तुम्हाला जेव्हा शक्य आहे दिवसभरामध्ये दोन वेळा तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमचं शरीर जे आहे ते बऱ्यापैकी गारवा राहील शरीरामध्ये आणि उन्हाचा त्रास आपल्याला कमी होणार आहे. तर आपल्याला एका जागी शांत बसायचं आहे आणि आपल्या नाभीच्या चार बोटं खाली लक्ष केंद्रित करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा. आपल्या बेंबीच्या चार बोटं खाली एक नारंगी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं इमॅजिन करायचं आहे किंवा फक्त आपल्याला नारंगी रंग पाहायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. वन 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 असा मंत्र तुम्ही पाच मिनिटं ते दहा मिनिटं मंत्र म्हणा एका वेळेला. असं दिवसातून दोन वेळा करा. तुम्हाला जाणवेल की आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपण बाहेर जाताना किंवा असं वाटतंय की आता ऊन सहन होत नाहीये, त्यावेळेला आपल्याला आपली चंद्रनाडी ॲक्टिव्ह करायची आहे. करायचं असं की समजा आपल्याला बाहेर जायचं आहे तर बाहेर जाण्याच्या वीस मिनिटं अगोदर तुम्ही करायचं आहे की आपली उजवी नाकपुडी बंद करायची, डोळे बंद करायचे आणि डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. असं साधारणपणे वीस ते तीस वेळेला करा. लगेच आपली चंद्रनाडी ॲक्टिव्ह होईल आणि आपल्या शरीरामध्ये गारवा निर्माण होईल आणि उन्हाचा त्रास आपल्याला कमी होईल, उन्हाच्या झळा आपल्याला कमी लागतील. हे उपाय दिसायला खूप सोपे जरी असले तरी खूप प्रभावी आहेत. आणि सप्तचक्रा जे आपले व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये स्वाधिष्ठान चक्राविषयी अजून माहिती दिलेली आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल स्वाधिष्ठान चक्राची, त्यानुसार स्वाधिष्ठान चक्र करा आणि बघा की आपल्याला हा उन्हाळा जो आहे थोडा सुसह्य होणार आहे आणि आपल्या शरीरामध्ये जो उष्णतेची त्रास होतो तो देखील त्रास या दोन्ही गोष्टींमुळे म्हणजे स्वाधिष्ठान चक्र साधना आणि त्याचबरोबर आत्ता आपण जे केलं चंद्रभेदी प्राणायाम याच्यामुळे आपल्याला फरक पडणार आहे. करून बघायला काहीच हरकत नाही आहे, कारण की शंभर टक्के रिझल्ट येणारच आहे. आणि फक्त स्वतः करू नका, आपले नातेवाईक मित्रपरिवार त्यांना देखील सांगा, कारण की खरं सांगतो की उन्हाळा सगळ्यांसाठी कंटाळवाणा असतो, पण एक आहे की उन्हाळा आहे म्हणून पाऊस पडतो आहे, उन्हाळा आहे म्हणून पावसाचा आनंद आपण घेऊ शकतो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर दिनांक सात आणि आठ मार्च दोन हजार पंचवीसला रात्री आठ वाजता झूम लाईव्हवरती सोहम हंसा हिलिंगचे दोन दिवसाचं वर्कशॉप आहे. याविषयी अधिक माहिती हवी असेल तर या क्रमांकावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. सोहम हंसा हिलिंग अतिशय प्रभावी आहे, जमलं तर नक्की करा. धन्यवाद.